विरोधकांना धडा शिकविण्याची हीच योग्य वेळ, ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे. विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या भेटीगाठींना वेग आला असून नेत्यांच्या हालचाली वाढल्या आहेत. प्रत्येक शाळेत कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत, तर शिक्षकांच्या भेटींना महत्त्व मिळाले आहे. उमेदवारांचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून येत्या सव्वीस जूनला तालुक्याच्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान होणार आहे. या निवडणुकीत ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे, किशोर भिकाजी दराडे आणि कोल्हे विवेक बिपिनदादा यांच्यासह एकूण एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. मात्र खरी लढाई ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे आणि विद्यमान शिक्षक आमदार किशोर भिकाजी दराडे, अपक्ष उमेदवार कोल्हे विवेक बिपिनदादा यांच्यात तिरंगी होणार असल्याचे चित्र आहे. शिक्षकांना लिहिता वाचता येत नाही असा गैरसमज करून नावात साम्य असणाऱ्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करून मतदारांना भ्रमित करण्याचा खटाटोप विरोधक करत आहेत. संदीप गुळवे या नावाचे तीन उमेदवार असून गोंधळून न जाता माझ्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांनी ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे असे पूर्ण नाव वाचून काळजीपूर्वक मतदान करावे. विरोधकांना धडा शिकवण्याची ही योग्य वेळ असून मला बहुमताने निवडून देऊन सेवा करण्याची संधी मिळावी असे आवाहन ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे यांनी केले आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.
विकास आघाडी, सी डी एफ संघटना व सगळ्या शिक्षक संघटना, शिक्षक सेना, शिक्षक भारती यांच्या पाठिंब्यावरती उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करत असताना तिथे गेल्यानंतर कळालं की माझे जे विरोधक आहेत किंवा आपले सर्वांचे जे विरोधक आहेत त्यांचा समज असा झालेला आहे की बा शिक्षकांना लिहिता वाचता येत नाही. त्यांनी माझ्याच नावाचे चार संदीप गुळवे भरलेले आहेत. माझी सर्व शिक्षक बांधवांना, सगळ्या शिक्षकांना माझी एक कळकळीची विनंती अशी राहील की माझ्यावर प्रेम करणारे जे शिक्षक आहेत त्यांनी ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील ह्या नावाच्या पुढे एक नंबरचं मत द्यावं आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, ही कळकळीची विनंती तुम्हाला सर्वांना करतो. आणि आपल्या विरोधकांना धडा शिकवण्याची हीच संधी आहे. आपण सर्वांनी नक्कीच त्यांना धडा शिकवाल आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्याल ही विनंती करतो आणि इथेच थांबतो.